मध्ययुगीन काळातील मुघल बादशाह आणि कार्यकाळ. बाबर पंधराशे सव्वीस ते पंधराशे तीस, हुमायूं पंधराशे तीस ते पंधराशे चाळीस, त्यानंतर पंधराशे पंचावन्न ते पंधराशे छप्पन्न, अकबर पंधराशे छप्पन्न ते सोळाशे पाच, जहांगीर सोळाशे पाच ते सोळाशे सत्तावीस, शहाजहान सोळाशे अठ्ठावीस ते सोळाशे अठ्ठावन्न, औरंगजेब सोळाशे अठ्ठावन्न ते सतराशे सात. त्यानंतर उत्तर मुघल राजे बहादूर शहा उर्फ मुअज्जम सतराशे सात ते सतराशे बारा, जहांदर शहा सतराशे बारा ते सतराशे तेरा, फारुख शियार सतराशे तेरा ते सतराशे एकोणवीस, महमद शाह सतराशे एकोणीस ते सतराशे अठ्ठेचाळीस, अहमद शहा सतराशे अठ्ठेचाळीस ते सतराशे चौपन्न, आलमगीर दुसरा सतराशे चौपन्न ते सतराशे अठ्ठावन्न, शहा आलम दुसरा सतराशे साठ ते अठराशे सहा, अकबर दुसरा अठराशे सहा ते अठराशे सदतीस, बहादूर शहा जफर अठराशे सदतीस ते अठराशे सत्तावन्न. Thank you. Like, shares and sub subscribe.